हा जो रस्ता आहे हा महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष भाजपाचे माननीय आमदार रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नाने पी डब्ल्यू डी रस्त्यांतर्गत जवळजवळ अडीच कोटीचा निधी मिळाले दि- दिलेला आहे. हा दीड किलोमीटर रस्ता आहे. पूर्ण तुम्ही भोपर शहर बघाल, भोग भोपर गाव बघाल, आता गाव नाही ते एक मोठं शहर होईल, कारण जवळजवळ सगळेच रस्ते सिमेंट कॉन्क्रीट झालेले आहेत. सगळ्या सुविधा ह्या भोपर गावामध्ये आहेत. म्हणजे एक इथे नवीन नगरी तयार होईल. जशी जुनी डोंबिवली आहे, नवीन डोंबिवली आहे, न्यू न्यू नवी मुंबई, त्याप्रमाणेही काही दिवसामध्ये हा जो भाग आहे भोपर किंवा इतर सगळा भाग पकडून एक नवीन डोंबिवली तयार होईल. आणि याचं श्रेय पूर्ण माझे मित्र संदीप माळी आणि त्यांचं सगळं त्यांच्याबरोबर सगळे काम करणे कार्यकर्ते, त्यांचे सगळे परिवार आणि कुटुंबांना जाईल. कारण प्रत्येक विकासाच्या गोष्टीने विकासासाठी किती पाठपुरावा करावा लागतो हे अमरकडनं शिकण्यासारखं आहे. जवळजवळ अमर माळी यांनी ह्या पूर्ण भोपर देसलेपाडा गावामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा कोटी निधी आणला आहे, आहे की नाही? छत्तीस कोटी निधी आणलेला आहे. हे हा निधी देता येतात, पण देण्यासाठी जी मागण्याची जी कुवत लागते आणि परिश्रम लागतो तो यांच्याकडनं शिकण्यासारखा आहे. काही काळामध्ये इथे थोडा बदल घडेल, पण खूप चांगलं एक शहर तयार होईल. आणि मी भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी खरंच ह्या पूर्ण अमर माळी असतील किंवा ज्या मिसेस असतील किंवा संदीप माळी असतील, यांचं एवढा निधी आणल्याबद्दल त्यांना मी खूप खूप धन्य आभार बोलतो आणि धन्यवादही मानतो. धन्यवाद.